हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. parmatma ek.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने आणि कळमना शाखेच्या वतीने मी भगवान बाबा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने कळमना शाखेच्या वतीने श्रीमानजी रागोते साहेब यांच्या इथं चर्चा बैठक चालू आहे. त्या सूचीचे भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपली सर्वांची लाडकी वाराणसी आई सुद्धा इथं बैठकीत उपस्थित आहे, तिलाही माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष निकोरे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या बैठकीला लाभलेले ज्येष्ठ सेवक सुधाकरजी वाडीवासू यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या बैठकीला लाभलेले सेवक सेवकी मुलंबाळं सगळ्यांना माझा नमस्कार.
अच्छा.
पण जो बी या मार्गात येतो तो दुःखीच येतो, सुखी तर कोणी येत नाही. खरोखर मी बी या मार्गात आलो तर दुःखापायीच या मार्गात आहे. नाही तर मला वाटत नव्हतं का मी या मार्गात येईन, असं तर मला कधीच वाटत नव्हतं. कारण की माझी पूजा जेवढी भारी होती तर 2-2 घंटे माझ्या पूजेला लागत होते. मी मार्गातही आल्यानंतर 3 महिने होऊन गेले, 4 महिने होऊन गेले, पण लोकांना वाटत नव्हतं खरं या मार्गात गेलो, कारण की माझी पूजा सगळे हे करत होते. म्हणून भगवंताला जे घडवायचे तो भगवंत घडवतो. आपले कर्म आपल्याला करायचे. खरोखर भगवंत हर ठिकाणी उपस्थित आहे. म्हणून सेवक बांधवांनी कुठेही असो चर्चा बैठकीत उपस्थित राहणं गरजेचं आहे. कारण नाही तर आपण म्हणतो दूर आहे, कुठे आहे, काही आहे, कोणी कामावर आहे ते गोष्ट अलग आहे, त्यांना वेळ नाही, कामात आहे ते गोष्ट अलग आहे. पण जो घरी राहून बी आम्ही टायमावर उपस्थित होत नाही, मग आम्ही बाबाचे सेवक कसे? जमेतो ज्या सेवकांना जमते त्यांनी खरोखर टायमावर येऊन बैठकीत उपस्थित राहावं. कारण की एका महिलाची चर्चा बैठक चालू होती. चर्चा बैठक चालू असताना एका सेवकाच्या घरी चर्चा बैठक चालू होती. चर्चा बैठक चालू आहे महिलांची, न बाजूच्या घरी बसून एक वैद आपली तांगडी हलवून राहिला. त्याच्या कर्म त्याच्या पडले. आपल्याला तर माहीत आहे, आपण मार्गामध्ये असलेल्या सेवकांना आपण कोणती जादू करतो का करतो तुम्हालाच ठाऊक आहे सगळ्यांना. आपली चर्चा बैठक चालू आहे, त्याच्या काही वेळ चाललं, भगवंतांना जेवढी सहन करायचं तेवढी सहन केलं न भगवंताला नाही झालं सहन तर त्याची तांगडीची तांगडीच एकदम रोडवर आली.
असे उठून पळत सुटले का त्याला पळणं सुद्धा नाही सुधारलं. म्हणून चर्चा बैठकीत स्वयं भगवंत उपस्थित राहते, म्हणून आपल्याला स्वयं उपस्थित राहणं आवश्यक आहे. म्हणून सेवक बांधवांना माझी आग्रह विनंती आहे, खरोखर एक काम कमी करा, पण चर्चा बैठकीत उपस्थित राहा. हे बाबाचे म्हणणं आहे, माझ्या म्हणणं नाही आहे. बाबा म्हणत होते माझ्या दर्शनाला नाही आले तरी चला, पण बैठकीत उपस्थित राहा. म्हणून सेवकांना मी विनंती करतो, खरोखर चर्चा बैठकीत उपस्थित राहा. तसा दुसरा एक अनुभव आहे बुडबुडे नावाच्या. आजकाल पोरं बाळं ऐकत नाही, आपल्या मतानं आपले हे करतात. तो निरा प्यायला गेला. आता रोडवर असं कुठे त्यांना निरा पिला पिताना त्याला का आलं माहीत नाही, मला दारूसारखाच वाटला. जसा निरा तोंडात घेतला थोड्याच वेळात त्याच्या पोरीला संडास आणि उलटी. पोरगी पालते एका वर्षाची. तो घरी गेला ना, तिने बाईनं जे करायचं ते केलं, दवाखान्यात नेलं, अमकं केलं, ढमकं केलं, तिनं आपलं कर्तव्य केलं. तो जेव्हा निघाला त्याला वाटलं का मी निरा नाही पिला, मला दारू पिल्यासारखी वाटली. तेव्हा त्याने भगवंताला क्षमा मागितली. तेव्हा त्याच्या त्या पोरीचे संडास आणि उलटी बंद झाली. म्हणून बाबा रे पितानी विचार करा, आपल्या मार्गात नाही चालत ते करू नका. आपल्याला वाटते का होते, कोण पाहते, तो भगवंत बरोबर पाहते, त्याला हर घडीला दिसते. म्हणून सेवकांनी करताना थोडंसं विचारपूर्वक करा, खरंच आपल्या तत्व शब्द नियमात बसते का? आपल्याला जी बाराखडी दिली त्या बाराखडीत खरोखर बसते का? करायला काही नाही वाटत, करताना त्यावेळेस मोठी खुशी वाटते, पण ज्यावेळेस त्याच्यावर दुखापत येते तेव्हा भोगताना मोठा त्रास होतो. म्हणून जाणून बुजून त्या त्रासाला आपल्या जवळ ओढून घेऊ नका. म्हणून सेवक बांधवांना माझी हीच विनंती आहे का खरंच कोणीही सेवक बांधवांनी असं करू नका. आता राहिला बाईचा एक प्रश्न, बाईनं टाकला. खरोखर तसं करता येत नाही. तुझं जेवढीच लग्न होत नाही तेवढी तू त्या घरची होत नाही. आपल्याला पूजापाठ करता येत नाही दुसऱ्या देवाची, तुझ्या लग्नानंतर करता येते, पण आता परिस्थितीला अडचण आली, भगवंताला आपण आता त्या परिस्थितीला पाहून केलं त्या दिवशी भगवंत माफ करेल असं मी म्हणत नाही, पण जमेतो करायचं नाही कोणत्याही पोरी बारीनं जरी आपलं लग्न होत नाही तोपर्यंत आपण त्यांची होत नाही, तर होत नाही तर आपण त्यांची पूजा कशी करणार? म्हणून असं करू नका. जेव्हा लग्न झालं आपल्या कार्यकर्त्याच्या जवळच्या आपली सुटका करून घ्या, नंतर त्या देवाची पूजा करा.
कारण की कार्यकर्ता सांगतोय का तुम्हाला असं असं करा म्हणजे तुमची इथून सुटका होते, तुम्ही मग कोण्याही देवाची पूजा करू शकता, करण्यास हरकत नाही. पण कधी ते अडचणीला पाहून करावी लागते असं म्हणत नाही मी. हे अडचण झाली आहे तर तिच्या भाषे आता करू का नाही करू, नाही केलं तर हे लोक का म्हणते न मी का म्हणू, हाही प्रश्न त्यांच्यावर निर्माण होतो. त्यामुळे भगवंत अशी परिस्थिती आली तर भगवंताला समोर ठेवा आणि करून टाका, तरच भगवंत आपल्याला त्या ह्याच्यात सहाय्य करेल. म्हणून सेवकांनी याकडे लक्ष द्या. खरं भगवंताची चर्चा बैठकीत खरोखर भगवंत उपस्थित राहते, फक्त आपल्याला दिसत नाही, पाहण्याची आपली क्षमता नाही. तो भगवंत आहे पण आपल्याला पाहण्याची आपली क्षमता नाही. नाही तर एका काळामध्ये बाबाच्या चर्चा बैठकीमध्ये भगवंत दिसत होता, एक डोळा दिसत होता. म्हणून आपली डोळी पाहण्याची क्षमता नाही असे म्हणता येईल आपल्याला. म्हणून सेवकांनी या चर्चा बैठकीला खूप महत्त्व आहे. आणि दुःखाला एवढं हे आहे का आपलं नुसतं चर्चा बैठकीत बसून तो जर आपल्या खरंच अंतःकरणातून बोललंच पाहिजे असं काही जरुरी नाही आहे. तर मला उभं केलं पाहिजे ना मी बोललो पाहिजे हेही जरुरी नाही आहे. तो जर आपल्या मनातून अंतःकरणातून भगवंताला सांगेल तरी त्याचे दुःख दूर होते. म्हणून या चर्चा बैठकीकडे लक्ष द्या सेवकांनो, आणि चर्चा बैठक चांगली हे करा. भगवंत तिथं उपस्थित आहे. बाबा तर म्हणत होते का माझे भगवान आले, हे भगवंत आहे, त्या भगवंतासंग आपण चांगल्या तऱ्हेने बोला. बोलताना मात्र विचारपूर्वक बोला, कोणालाही बोलताना कोणाचं मन दुखणार नाही याच्याकडे काळजी घ्या. नाही तर काय काय शोभन तुम्ही बडबड तोंडावर बोलतो, पण तोंडावर बोलते पण दुसऱ्याचं मन दुखते याच्याकडे कुठे तुझे लक्ष आहे. म्हणून बोलताना सांभाळून शब्द काढा का आपल्या शब्दापासून कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. माझ्या बोलण्या चालण्यात काही चूकभूल झाली असेल तर मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, तसेच सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, तसेच वाराणसी आईलाही क्षमा मागतो. आजच्या बैठकीचे अध्यक्ष, सेवक, सेवकी, मुलंबाळ सगळ्यांना मी क्षमा मागतो. नमस्कार.